नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण आजच्या मार्केटची दिवसभरातील घडामोड बघणार आहोत. त्यानंतर मेटल सेक्टरमध्ये जी वाढ झाली त्या वाढीमागचं कारण काय ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. सुरुवात करूया निफ्टी फिफ्टीपासून. निफ्टी फिफ्टीमध्ये जर आप आज आपण बघितलं तर अठ्ठावन्न पॉईंटची वाढ आपल्याला दिसून आली. निफ्टी फिफ्टी दिवसभर एका ट्रेडिंग झोनमध्ये आपल्याला ट्रेडिंग करताना पाहायला मिळालं. दुपारी दोन नंतर नॉर्मल वाढ आपल्याला झाल्याचं दिसून आलं. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये सुद्धा दोनशे एक्केचाळीस पॉईंटची वाढ आपल्याला दिसून आली. बँक निफ्टीमध्ये सुद्धा एका साईडवेज झोनमध्ये मार्केट ट्रेडिंग करताना बघायला मिळालं. त्यानंतर सेन्सेक्समध्ये दोनशे तेवीस पॉईंटची वाढ आपल्याला दिसून आली आणि निफ्टी फिफ्टीमध्ये जो चार्ट पॅटर्न आपल्याला बघायला मिळाला तोच सेन्सेक्समध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळतोय. दुपारी दोन नंतर हलकीशी वाढ दिसून आली. मार्केट आज ग्रीनमध्ये क्लोज होताना बघायला मिळालं आणि त्यामागचं कारण आहे मेटल सेक्टर. मेटल सेक्टरमध्ये जी खरेदी झाली ना त्यामुळं आपल्याला आज बाजाराला एक आधार मिळाल्याचं दिसून आलं. आणि या वाढीमागं कोणतं कारण आहे? आर बी आयच्या एम पी सी मीटिंगनंतर मार्केटमध्ये आपल्याला बुल्सवाले कमबॅक करताना पाहायला मिळत आहेत. आजचं मार्केट मिक्स पण पॉझिटिव्ह बघायला मिळालं. आपण जर बघितलं मेटल सेक्टरमध्ये आज जोरदार खरेदी दिसून आली आणि ऑटो सेक्टरमध्ये नॉर्मल दबाव दिसून आला. फायनान्शियल सेक्टरमध्ये सुद्धा नॉर्मल वाढ झाली. त्यानंतर एफ एम सी जी सुद्धा आणि I T सुद्धा आपल्याला फ्लॅटमध्ये क्लोज होताना दिसून आले. त्यानंतर मीडिया सेक्टरसुद्धा आपल्याला फ्लॅट बघायला मिळालं. मेटल सेक्टरमध्ये खरेदी जोरदार झाली. त्यानंतर फार्मामध्ये फ्लॅटिश परफॉर्मन्स, पी एस यू बँकमध्ये इथं जरा चांगली खरेदी बघायला मिळाली. त्यानंतर प्रायव्हेट बँकमध्ये सुद्धा वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर रियालिटी सेक्टरमध्ये आपल्याला हलकासा दबाव बघायला मिळतोय. हेल्थकेअर सेक्टरमध्ये सुद्धा नॉर्मल दबाव दिसून आला. कन्झ्युमर ड्युरेबलमध्ये चांगली वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर ऑइल अँड गॅसमध्ये सुद्धा वाढ झाली. मिड स्मॉल हेल्थकेअर फ्लॅटिश बघायला मिळते. म्हणजे एक मिक्स टाईपचा परफॉर्मन्स आज मार्केटमध्ये पाहायला मिळाला. परंतु मेटल सेक्टरच्या स्टॉकमध्ये जर आपण पाहिलं तर जोरदार वाढ आपल्याला आज पाहायला मिळाली. जे एस डब्ल्यू स्टीलमध्ये जवळजवळ पंधरा रुपयांची वाढ आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर जिंदाल स्टीलमध्ये बारा रुपयांची वाढ आपल्याला दिसून आली. त्यानंतर हिंडाल्को इंडस्ट्रीजमध्ये चौदा रुपयांची वाढ बघायला मिळाली. टाटा स्टीलमध्ये जवळजवळ सहा रुपयांची वाढ आपल्याला दिसून आली. त्यानंतर वेदांतामध्ये साडेसहा रुपयांपेक्षा जास्तची वाढ आपल्याला पाहायला मिळाली. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर सगळ्या मेटल स्टॉकमध्ये आज आपल्याला तुफान खरेदी बघायला मिळाली आणि त्यामागचं कारण आहे भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स, बांधकाम आणि आणि औद्योगिक गुंतवणूक वाढत आहे. त्यानंतर रस्ते, रेल्वे, पोर्ट्स, बिल्डिंग आणि काही नवीन प्रकल्प या सगळ्यांना काय होतंय, मोठ्या प्रमाणात स्टील आणि मेटलची गरज लागते आणि यामुळं काय झालं, प्रचंड मागणी वाढली. त्यानंतर सरकारने काय केलं, काही आयात होणाऱ्या स्टीलवर शुल्क वाढवलं आणि ज्यामुळं देशातील उत्पादक कंपन्यांना याचा फायदा झाला आणि या कारणामुळं आपल्याला मेटल सेक्टरमध्ये आज मोठी वाढ दिसून आली. त्यानंतर बघणार आहोत F I D I activity. Domestic इन्व्हेस्टरने आज चारशे नव्वद करोडचा माल खरेदी केला आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टरने एक हजार पाचशे त्र्याऐंशी करोडचा माल विकला आहे. त्यानंतर बघणार आहोत गोल्ड. सोन्याची प्रति दहा ग्रॅमची किंमत एक लाख वीस हजार पाचशे तीस रुपये इतकी पाहायला मिळते. त्यानंतर बघणार आहोत क्रूड ऑइल. कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅरल एकसष्ट आणि चौसष्ट डॉलर प्लस पाहायला मिळतात. त्यानंतर बघणार आहोत डॉलर रुपीज. एका डॉलरची किंमत अठ्ठ्याऐंशी रुपये आणि चौऱ्याहत्तर पैसे इतकी पाहायला मिळते. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.